नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Tule तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि त्या चॅनलचं नाव आहे gavranraya. तर आज आपण एक अशी औषधी वनस्पती पाहणार आहोत जी आपल्या शेतात, माळरानावर, कुठे पण मोकळ्या जागेत उगवली जाते. तर आज आपण बिलायतविषयी माहिती घेणार आहे. ही तर खरं तर आपल्या इकडची वनस्पती नाही, पण ती बाहेरच्या देशातून आपल्या देशात आलेली आहे. ती कशी आली ती नाही सांगता यायचं, पण तिला विलायती असल्यामुळं तिला बिलायत नाव आहे आणि तिला अनेक नावं दिली जातात. तर हिंदीमध्ये त्याला सत्यानाशी पण म्हटलं जातं आणि तिची काटेरी पानं आणि फुलं पिवळ्या प्रकारचे असतात आणि साधारणतः दोन अडीच फुटापर्यंत ही वाढ वाढते, जास्तीत जास्त तीन फुटापर्यंत वाढते. तर हिचा औषधी उपयोग खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. तर तिच्याविषयीच आपण माहिती घेणार आहे. तर चला तर पाहू आपण आज सत्यानाशी म्हणजेच पिवळा धोत्रा, पांढरा, त्याला अनेक नाव आहेत. तर त्याच्याविषयीच आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर पहिल्यांदा तुम्हाला मी ती वनस्पती दाखवतो आणि त्याच्यानंतर तिच्या बियांचा, पानांचा, फळांचा, फुलांचा म्हणजे पंच पाच अंगांचा कसा उपयोग केला जातो आयुर्वेदामध्ये आणि कोणत्या कोणत्या रोगांवर चालते याच्याविषयी माहिती सांगणार आहे. तर चला तर पाहू ती वनस्पती कशा प्रकारची. मित्रांनो, आपण फायनली त्या झाडापाशी आलोय. तर त्याच्याविषयी अजून माहिती घेणार आहे मी, तुम्हाला डिटेलमध्ये सगळी माहिती सांगणार आहे. तर याला हिंदीमध्ये सत्यानाशी असं पण म्हटलं जातं. याचं वर्णन म्हणजे याला काटेरी पानं असतात, खूप काटेरी असतात आणि याचे ज्या बिया असतात या बोंडांमध्ये बिया आहेत बघा, ही बोंड आहेत बघा. तर याच्यामध्ये बिया असतात, या बिया सेम मौरीसारख्या असतात आणि काही ठिकाणी बेसळ म्हणून ह्या बिया मौरीत पण वापरल्या जातात. याच्या तेलाचा उपयोग पण अनेक ठिकाणी केला जातो. तर याच्याविषयी पूर्ण माहिती सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा तुम्ही झाड पाहून घ्या कशा पद्धतीचं असतं. तुम्हाला कुठं पण दिसेल की माळावर उगतं, मोकळ्या मैदानात. आता हे मैदान मोकळंच आहे हे बघा इकडं. तर याच्यात हे उगलेलं आहे आणि याचा हे काही लागलेलं लावलेलं नाही, काय नाही. याची जी बोंड असतात ती अशी वाळल्याच्या नंतर फुटतात आणि आसपास पडतात, त्याच्यामुळे एवढे वाढले. तर त्याच्याविषयी तुम्हाला अजून डिटेलमध्ये माहिती सांगतो. याला काही ठिकाणी काटे धोत्रा म्हटलं जातं, तर काही ठिकाणी पिवळा धोत्रा म्हटलं जातं. याचा उपयोग अनेक ठिकाणी केला जातो. तसं म्हणजे मी तुम्हाला रोगांविषयी पण सांगतो आणि वापर कसा करायचा ते पण सांगतो. तर ह्याचा उपयोग जास्त करून याच्या तेलाचा उपयोग कान दुखत असेल किंवा त्वचा म्हणजे जखम झालेली असेल त्याच्या वर लावण्यासाठी केला जातो. परत अ, अजून खूप आता रोगांविषयी सांगतो तुम्हाला. ज्याला गॅसचा प्रॉब्लेम आहे, परत पित्त होत आहे, मूळव्याध आहे, कावीळ, परत खोकला आहे, पांढरे डाग, त्वचेचे सर्व आजार हा म्हणजे हे बिलायत नीट करतं. आणि आपण पहिल्या काळात याला फेकून द्यायचो, उपटून फेकून द्यायचो, पण तरी पण हे उगायचं, कारण हे वाळलं की याचं बी पांगलं जातं आणि उगतं. त्याच्या बिया हो का या अशा प्रकारच्या असतात. मी आता बारीक हे हलतंय त्याच्यामुळं एवढं बारीक दिसणार नाही, तरी पण प्रयत्न केला मी करण्याचा. सेम मोहरीसारख्या बिया असतात. तर याचा उपयोग खूप ठिकाणी केला जातो. तर जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत दिसतंय. हे बघा, तुम्हाला दाखवतो. तर ह्याच्याविषयी अजून माहिती भेटली तर मी नक्कीच सांगेन, पण तात्पुरते एवढ्याच माहितीवर थांबतो. धन्यवाद.